कोकण.
आणि अशा दृष्टिकोनातून हे सगळं पुढे न्यायचं. या गावात, तालुक्यात सुखाचं, आनंदाचं, उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण निर्माण व्हावं. आज तुम्हाला माहीत आहे की आजचं जग भरपूर ट्रेस खाली आहे, जो तो आपापल्या विचाराखाली आहे. कोणाला किती संकट येतात, किती प्रॉब्लेम येतात, भरपूर भरपूर काही होतं. पण ह्या आणि तो माणूस कायम चिंतेत असतो. चिंता असली की मग भूक लागत नाही, भूक लागली नाही की मग झोप लागत नाही. पूर्ण शरीराची जी कार्यपद्धती असते.
राहे समाधी सदा अखंडित राहे समाधी, शोभे निळकंठ जाला, शोभे निळकंठ जाला, ध्यावे शिवशंकराला.
सतत असे बरेच नको असलेले विचार असतात जे आपल्या मनात घोळत असतात, आपल्याला ते नको असतात आणि काही सवयी पण अशा लागलेल्या असतात या विचारांमुळे. जर तुम्ही रोज ध्यान करत असाल, सात, सहा, पाच, एक, शून्य. अगदी सावकाश डोळे उघडायचे मित्रांनो. डोळे उघडण्याची मुळीच घाई करायची नाही. झटक्यात डोळे उघडले की घेतलेली सगळी.
जसं मी जर तुम्हाला म्हटलं की मला ताप आला की मी औषध घेत नाही, मी ध्यान करते आणि ध्यानाने माझा ताप उतरतो, तर आपल्या मनात प्रश्न येऊ शकतो का असं कसं शक्य आहे?
करायचं आहे त्याने फक्त एकच गोष्ट करायची आहे की आपल्या श्वासोश्वासाबरोबर राहायचं आहे, विचारांच्या मागे मागे धावायचं नाही. असं केलं की तुम्ही तुमच्यासारखी कोणीही ध्यान करू शकतो.
जसे सरांनी सांगितले की तिसरा डोळा ओपन होतो, तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मी बरंच तिसऱ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. जसं झाडं दिसतात, वेगवेगळे कलर्स दिसतात, रंग दिसतात सुरुवातीला, परत जसं जसं आपण ध्यान.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आम्ही आमच्या समाजवृत्ताच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
तू परमेश्वर तूच ईश्वर,
तू परमेश्वर तूच ईश्वर, हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जोरदार टाळ्या, टाळ्या वाजत राहायला पाहिजे.
मना मनात भक्ती भाव, मुखा मुखात साई नाव, येती पालखीतले लोक.
तू ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.